नमस्कार. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये ओल्या नारळाचा वापर करून आणि गुळाचा वापर करून खमंग खुसखुशीत अशा गौरी गणपतीसाठी बनवल्या जाणाऱ्या करंजाची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी एका ताटामध्ये मी एक सुजीची गाळण घेतलेली आहे किंवा चाळण घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी भरून मी इथं मैदा घेतलेला आहे. मैदा गाळण्याची एक ट्रिक मी तुम्हाला इथं दाखवत आहे. चाळणीवरती वाटीसकट मैदा आपण पलटी करून घेतला आणि बघू शकता फक्त वाटी फिरवायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही कणिक किंवा मैदा असो गाळले तर ते कणिक किंवा मैदा असो ते जास्त पांगत नाही. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही गाळण्यासाठी ही ट्रिक नक्की वापरू शकता. संपूर्ण मैदा गाळून झालेला आहे. अगदी त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा मी इथं घेतलेला आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये वापरले जातं ते म्हणजे चिमूटभर मीठ. बारीक मीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण घेणार आहोत तूप. तूप अगदी कडकडीत गरम करायचं नाहीये, मध्यम स्वरूपामध्ये तूप थोडंसं वितळून घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे तूप ह्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने मैद्यामध्ये हे तूप छान असं मिक्स करून घेऊया. तर मंडळी, तुम्ही इथं तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा, तेलाचा मोहन देखील वापरू शकता. संपूर्ण तूप इथं मैद्याला असं चोळून झालेलं आहे. यानंतर आपण कणिक तयार करून घेऊया. कणिक भिजवण्यासाठी थोडं थोडंसं लागेल तसं पाणी याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि या याचा आपण खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट नाही असं कणिक तयार करून घ्यायचं आहे. खमंग खुसखुशीत करंजा होण्यासाठी अगदी मध्यम स्वरूपामध्ये कणिक भिजवले गेले पाहिजे. आता यानंतर कणिक इथं आपलं तयार झालेलं आहे, मळून झालेलं आहे. यामध्ये पुन्हा दोन चमचे आपण साजूक तूप टाकूया आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं छान असं हे कणिक मऊसूत करून घेऊया. कणिक हे तयार केल्यानंतर भिजवण्यासाठी एक तास तरी तुम्ही ठेवू शकता, पण जर तुम्हाला घाई असेल तर कमीत कमी अर्धा तास तरी हे कणिक भिजवायला साईडला ठेवायला पाहिजे, म्हणजे याच्या करंजा अगदी खमंग खुसखुशीत होतात. आता करंजा बनवण्यासाठी त्यामध्ये भरण्यासाठी आपण सारण तयार करून घेऊया. सर्वात आधी गॅसवरती एका कढईमध्ये मी टाकलेलं आहे दोन चमचे साजूक तूप. तर इथं तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप थोडंसं वितळून घेतल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत काजू बदाम. मी छोटेसे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे याचे, ते मी इथं वापरलेले आहेत. काजू बदामचे तुकडे तुपामध्ये आपण अगदी दोन ते तीन मिनटं छान असे मध्यम ते मंद आचेवरती थोडासा रंग बदलेपर्यंत तुपामध्ये छान असे भाजून घेऊया. त्यानंतर एका प्लेटीमध्ये आपण हे काजू बदाम काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये दोन वाटी मोजून ओल्या नारळाचा किस मी इथं घेतलेला आहे बघा.
वाटी प्रमाणामध्ये दोन वाट्या मी घेतलेला आहे. हा देखील मंद ते मध्यम आचेवरती तुपामध्ये आपण छान असा थोडासा दोन ते तीन मिनिटं छान परतून घेऊया, म्हणजे करंज्या पण जास्त दिवस टिकतील, खराब होणार नाहीत. तर इथं बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटं ओल्या नारळाचा किस आपण इथं परतून घेतला आहे. याच वाटीने मी इथं अगदी पाऊण वाटी गूळ बारीक किसलेला गूळ मी याच्यामध्ये घेतलेला आहे. आता गूळ याच्यामध्ये आपण छान असा मिक्स करून घेऊया आणि तो देखील थोडासा वितळेपर्यंत परतून घेऊया. गुळाला थोडंसं पाणी सुटायला लागलंय तोवर ह्याच्यामध्ये अगदी थोडीशी म्हणजे तीन ते चार चमचे साखर मी इथं वापरलेली आहे. छान अशी खमंग चव येण्यासाठी, सारणामध्ये थोडीशी चव येण्यासाठी साखर वापरलेली आहे. आता यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिश्रण छान असं परतून घेऊया. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा खसखस मी टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये अजून दोन वस्तू आपण ॲड करणार आहोत. त्याआधी इथं बघू शकता एक जायफळ मी घेतलेला आहे. जायफळ एक छोट्या होलच्या किसणीने जायफळ यावरती आपण किसून घेणार आहोत. जायफळ वापरल्याने चव अगदी छान आणि खमंग येते बघा. यामध्ये एक अर्धा चमचा विलायची पावडर मी इथं घेतलेली आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं परतून घेऊया. हे मिश्रण जसं जसं थोडंसं गरम होत जातं, अगदी गुळाला थोडंसं पाणी सुटतं, थोडंसं मिश्रण पातळ होतं आणि त्यानंतर हे मिश्रण पुन्हा घट्ट होतं. तर मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत बघू शकता थोडंसं परतत राहायचं आहे आणि आपण जे काजू बदामचे तुकडे परतून घेतले होते ते देखील याच्यामध्ये टाकून घेऊया. आता यानंतर हे मिश्रण किंवा आपले हे सारण तयार झालेलं आहे. आता एका ताटामध्ये बघू शकता याला पाणी बिलकुल राहिलेलं नाहीये, हे मिश्रण अगदीच थोडंसं सुक्कं झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटं फॅनखाली ठेवू शकता. जे कणिक आपण भिजवलं होतं ते कणिकेमधील अगदी पुरीच्या आकारा एवढा गोळा इथं घ्यायचा आहे, पण एकसारखे गोळे आपण तयार करून घेऊया. तर इथं पुरीच्या आकारा एवढे सर्व एकसारखे गोळे, जेवढं कणिक मी भिजवलं होतं अगदी तेवढ्या कणकेचे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहेत. त्यानंतर एक पुरी मी इथं लाडू लाटून घेतलेली आहे. खूप जाड नाही पण थोडीशी पातळ अशी एक पुरी मी इथं लाटून घेतलेली आहे. त्यानंतर करंजी बनवण्यासाठी जो साचा तुमच्याकडे असेल तो साचा इथं घ्यायचा आहे. साच्यावरती अशी ही पुरी टाकून द्यायची आहे. त्यानंतर एका साईडने आपण एक ते दीड चमचा मिश्रण हे सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी पुरीची बाजू बघू शकता साच्यावरती अशी थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि थोडीशी दाब देऊन अशा प्रकारे आपण ह्याची करंजी तयार करून घेऊया. तर बघू शकता खूप सुरेख अशी करंजी इथं तयार झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सारण जास्त भरायचं नाहीये. सारण जर जास्त भरलं तर सारण बाहेर येण्याची आणि करंजीत या तेलामध्ये तळताना फुटण्याची शक्यता असते.
सर्व करंज्यामध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती खूप कडकडीत असं तेल गरम करायचं नाहीये, फक्त गरम करून घेतल्यानंतर यामध्ये आपण करंज्या तळण्यासाठी टाकूया. मध्यम आचेवरती आपण ह्या करंज्या तळून घेणार आहोत. फक्त तेलामध्ये मावतील एवढ्या दोन ते तीनच करंज्या मी इथं टाकलेल्या आहेत. यानंतर एक ते दीड मिनटं करंजीला झाऱ्याचा वापर करायचा नाहीये. त्यानंतर या करंजीवरती आपण थोडंसं तूप असं झाऱ्याच्या सहाय्याने यावरती टाकायचं आहे. बघू शकता काय छान असं फुगा याला आलेला आहे, टम्म अशी करंजी फुगलेली आहे. तर इथं पाहू शकता अजून एक ते दोन मिनटं आपण ही करंजी छान अशी थोड्याशा ब्राऊन रंगावरती थोड्याशा लाल रंग येईपर्यंत हलकासा तळून घेऊया. तर इथं बघू शकता आपल्या ह्या करंज्या तळून झालेल्या आहेत. हव्या तशा रंगावरती तुम्ही तळू शकता, पण अगदी खूप पांढऱ्या नाही आणि खूप लालसर नाही, अशा मध्यम स्वरूपामध्ये रंगामध्ये मी इथं करंज्या तळून घेतलेल्या आहेत. झाऱ्याच्या सहाय्याने हे सर्व आपण करंज्या काढून घेतलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. या सर्व मिश्रणामध्ये माझ्या पंधरा ते सोळा करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण या गौरी गणपतीला यावेळेस ओल्या नारळाच्या किंवा ओल्या खोबऱ्याच्या गूळ वापरून खमंग खुसखुशीत अशा ह्या करंज्या नक्कीच बनवू शकता. आणि ह्या करंज्या अगदी सहा ते सात दिवस टिकतात. सांगितलेले सर्व साहित्य, प्रमाण, टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.